म्हणले. पण मग तेव्हा तेव्हाच ते म्हणजे जे आहेत ओनर, तर त्यांचं थिंकिंग इतकं की लोकांना आत्ता पैसा पाहिजे, आत्ता फॉरेन टूर नंतर जाऊ म्हणून ते नाही पाहिजे, आत्ता नेसेसिटी आहे की हातात मध्ये कॅश पाहिजे. त्यामुळे फटाफट अकाउंटला, म्हणजे आमच्या घरात पण एवढं हे झालं सगळ्यांना की अरे बापरे, बाहेर काय हे चाललंय आणि यांच्याकडे अकाउंटला डायरेक्ट पैसे देतात. तर अशी सिस्टीम छान आहे, कंपनी छान आहे. आता म्हणलं तसं जे पीस आपण म्हणतो ना त्याच्यामध्ये, तर ते सगळे एकदम एकदम खूप छान आहे. याच्यामध्ये फक्त काय आहे आपलं हे करून उतरायचं आहे. आणि मेन म्हणजे तेच आम्ही पण ठरवलं की मग आपला हा बाबा एक 3 महिन्याचं, 6 महिन्याचं, 9 महिन्याचं, मला आता मोबाईल घ्यायचं, माझा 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 लॅपटॉप पाहिजे, मग मी माझी फॉरेन टूर पाहिजे, माझी टू व्हीलर पाहिजे, माझी कार आली पाहिजे आणि ही सगळी ओनरशिप ती आपोआप मिळत जाते. तर thank you, thank you so much.
म्हणजे तुम्ही 3000चा प्रोडक्ट घेताय आणि तुम्हाला लिटरली त्याच महिन्यात किती म्हणजे 500-600चे प्रोडक्ट फ्री, डिस्काउंट हे सगळं फ्री आणि परत 9000चे प्रोडक्ट नंतर. असं कोण देणार नाही ना आपल्याला बाहेर. मग इथनं तुम्ही यूज करू शकता. आणि प्रोडक्ट जेव्हा तुम्ही बघता, तुम्ही जेव्हा यूज करता, तर तुम्हाला कळेल क्वालिटी किती वेगळी आहे. म्हणजे खूपच इंटरनॅशनल क्लास क्वालिटी आहे आणि खूप कमी लागतात आपले क्लिनिंगचे प्रोडक्ट वगैरे, तर खूपच कमी लागतात. म्हणजे कधी कधी कंटाळा येतो की हे संपत नाही, <laughs> म्हणजे एवढे चांगले प्रोडक्ट आहेत आपले. पण तसं म्हणजे बघा, म्हणजे आधी स्वतः वापरून बघा.
Value for money आहे सगळं.
खूपच छान आहे. सगळे प्रोडक्ट छान आहे. मग इन्व्हाइट कर आता आमच्या.
मनोरमाला
ही मनातून खूप इच्छा झालेली आहे आणि मी राहते शुभम हॉस्टेलमध्ये. मला येऊन इथं 7-8 महिने झाले. बाहेर वर्किंग करायचं नव्हतं, प्रवास वगैरे म्हणजे मला खूप, म्हणजे थोडंसं मिस्टर एक्सपायर झाले, त्यामुळे मी मानसिक टेन्शनमध्ये होते. तर मग असं जॉब शोधत होते की टाइम जावा वगैरे, म्हणजे नाही का असं.
अच्छा.
तर मग मी जवळच जॉब बघितलं वगैरे, मग त्याच्यातून मी स्वतःला स्टेबल केलं आधी.
काय करणार?
मग कुठं बाहेर वगैरे जायला नको म्हणून मी तिथंच सध्या तरी आता जॉब करते.
हो ना, नाही नाही, आम्ही आहे सगळेजण छान आहे.
नाही, इथं ना वाटतं ना माणसाला.
आम्ही
ग्रुप चांगला आहे सगळा आणि अशा लेडीज
मुलं पण जात
त्याच्यासाठी पण गोळ्या आहेत आपल्याकडे.
गोळ्या आहेत की आपल्याकडे.
तिचं कसं आहे, तिचे म्हणजे शिजर दोन झालेले आणि तिचा खाण्यापिण्याचं झोपण्याचा टायमिंग पण मेन नाही. तिला मी 10 वेळा सांगितलं, तू जे काय खाती ते वेळेत खा, वेळेत झोपत जा. ते पण नाही तिचं. मग त्याला तिला खूप त्रास होतो त्या गोष्टीचा.
मॅडमला तोच त्रास होतो.
भाऊ किती आहे? एक भाऊ आहे, बांगडेवाडीत तो पण. त्यांची मुलं पण छोटीच आहे.
सगळे इथंच आहेत.
एक 9 वर्षाचा मुलगा आहे आणि एक 6 का 7 वर्षाचा आहे. आणि एक इथं 16 नंबरला एक ताई आहे मध्ये.
कसं होतं एकदा तुम्ही
ताई म्हणत होत्या दत्तनगरवाली ताई म्हणलेली माझ्याकडे राहा म्हणून, पण कसं फॅमिलीमध्ये राहिलं की आपल्या आपल्या सेफ लाईफ असते ना काहीतरी. तिथं त्यांच्या फॅमिलीत मी राहून मी काय करू शकत नव्हते ना.
नाही नाही.
आणि उगाच ते समोरच्या पाहण्याचा
हा हा.
कधीतरी 2 दिवस गेलेलं वेगळं.
हम्म.
अपेक्षा वाढतात परत.